अवधूतवाडी पोलीस स्टेशन हद्दीत अग्निशस्त्र बाळगून असणाऱ्या एकाला रंगेहात अटक करण्यात आली. ही कारवाई आठवडी बाजार परिसरात करण्यात आली. गुलाब इंगळे असे आरोपीचे नाव आहे. गुलाब बाबूराव इंगळे, राहणार आठवडी बाजार, तारपुरा, यवतमाळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. 9 एप्रिल रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदर आरोपी हा आपल्या कमरेला गावठी बनावटीचे पिस्टल लावून आठवडी बाजार परिसरात फिरत आहे. या विश्वसनीय माहितीवरून पथकाने तात्काळ आठवडी बाजार परिसर येथे पोहोचून सदर आरोपीला ताब्यात घेतले. तसेच त्याची अंगझडती घेतली असता एक काळपट लाकडी व लोखंडी पिस्टल, ग्रीप असलेला 2 ट्रिगर व सिंगल बॅरल असलेली देशी कट्टा अंदाजे 15,000 रुपये व 2 जिवंत काडतूस असा एकूण 15,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस आरोपी विरुद्धात अवधूतवाडी पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक देशमुख, पोलीस अंमलदार बंडू डांगे, अजय डोळे, ऋतुराज मेंढवे, रुपेश पाली, निलेश राठोड यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.